नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणाला प्रसिद्ध कवी आणि गीतकार गुलजार यांच्यासह 58व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? लक्षात घ्या, पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपले जे काही रामभद्राचार्य आहेत यांना या ठिकाणी 58व्या क्रमांकाच्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे आणि पर्याय क्रमांक सी विनोद कुमार शुक्ला यांना या ठिकाणी 59व्या क्रमांकाच्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आपल्या भारताला अलीकडेच WHO कडून कोणत्या आजाराला सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून वगळल्याबद्दल सर्टिफिकेट मिळालेलं आहे, प्रमाणपत्र मिळालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. एका डिसीजचं नाव आहे, रोगाचं नाव आहे, आजाराचं नाव आहे ट्रॅकोमा. ट्रॅकोमा नावाच्या आजाराला या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून वगळल्याबद्दल भारताला WHO कडून प्रमाणपत्र मिळालेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ट्रॅकोमा हा क्लॅमिडिया ट्रॅकोमाटिस या जीवाणूमुळे होणारा संसर्गजन्य रोग आहे. संसर्गामुळे पापण्यांच्या आतील पृष्ठभागावरती खडबडीतपणा येतो, बरोबर. आणि ट्रॅकोमा हे जगातील अंधत्वाचे प्रमुख संसर्गजन्य कारण आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, कोण सर्टिफिकेट दिलं तर WHO ने. तर WHO बद्दल सुरुवातीलाच आपण रिव्हिजन टाकूया. WHO full form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था, ज्याची स्थापना 7 एप्रिल 1948 झाली. मुख्यालय या ठिकाणी जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच सुदानचे म्हणजेच सुदान या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कामिल अल तय्यब इद्रिस असं या ठिकाणी त्या पंतप्रधानांचं नाव आहे. काय नाव आहे? कामिल अल तय्यब इद्रिस असं नाव आहे. सुदान या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त झालेले पंतप्रधान यांच्याबद्दल. तर लगेच काय करूया, 2024-25 मध्ये लेटेस्ट वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान बनलेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, फ्रान्सचे नवीन पंतप्रधान बनले आहेत फ्रेंकोइस बायरू. आईसलँडचे बनले आहेत क्रिस्टन फ्रॅस्टाडोटीर. टोंगा देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत एसाके वालू एके. लेबनॉनचे नवाफ सलाम, आयर्लंडचे मायकेल मार्टिन, कॅनडाचे मार्क कार्नी, ऑस्ट्रेलियाचे अँथनी अल्बानीज, सिंगापूरचे लॉरेन्स वोंग, येमेनचे सालेम बिन ब्रेक आणि सुदानचे कामिल अल तय्यब इद्रिस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. E0FIR या इनिशिएटिव्हचे, या उपक्रमाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांनी या ठिकाणी E0FIR या उपक्रमाचे उद्घाटन केलेलं आहे. मला कोणी कमेंट करून सांगू शकेल का FIR याचा फुल फॉर्म काय असतो? तोपर्यंत या उपक्रमाबद्दल आपण दोन गोष्टी लिहून घेऊया. कोणत्याही गुन्हेगाराला अभूतपूर्व वेगाने पकडण्यासाठी नवीन E0FIR उपक्रम सुरू केला आहे. या नवीन प्रणालीमुळे NCRP किंवा 1930 मध्ये दाखल झालेले सायबर आर्थिक गुन्हे सुरुवातीला 10 लाख रुपयांच्या मर्यादेपेक्षा जास्त असलेल्या FIR मध्ये आपोआप रूपांतरित होतील. बरोबर? तर पर्याय क्रमांक बी अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बानू मुश्ताक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बानू मुश्ताक असं त्यांचं नाव आहे. 2025च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्याबद्दल आणि त्यांना कशासाठी सन्मानित करण्यात आलं याच्याबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. पहिला पॉईंट, या एक कन्नड लेखिका आहेत, कन्नड रायटर आहेत, यांचं नाव आहे बानू मुश्ताक. यांच्या लघुकथा संग्रह हार्ट लॅम्प याला 2025चा बुकर पुरस्कार मिळालेला आहे. तीन गोष्टी विचारल्या जातात. पहिली गोष्ट, बानू मुश्ताक असं या ठिकाणी विजेता म्हणजे सन्मानित करण्यात आलेल्या व्यक्तींचं नाव आहे. 2025च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आलं आणि कशासाठी सन्मानित करण्यात आलं तर लघुकथा संग्रह हार्ट लॅम्पला या ठिकाणी याच्यासाठी सन्मानित करण्यात आलं आहे. हा संग्रह मुस्लिम महिलांच्या दैनंदिन जीवनातील दोष आणि मूक विद्रोहांचे स्पष्टीकरण देतो. हे झालं 2025 बद्दल. 2024चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला मिळाला तर जर्मन लेखिका आहेत जेनी एरपेनबेक असं त्यांचं नाव आहे. त्यांना 2024च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? पुरस्कारासंदर्भात. तर लेटेस्ट नवनवीन पुरस्कार प्राप्त झालेले जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आपण रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन ग्यात्सो यांना, 66वे महाराष्ट्र केसरी ठरले आहेत वेताळ शेळके, फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार सुदर्शन पटनायक यांना. लिस्बन शहराचा प्रतिष्ठित City Key of Honour Draupadi Murmu यांना. 2025चा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना. 2025चा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना. दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार वैष्णवी राठोड यांना. 58व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना. जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना आणि आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना. दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहा, पहिली गोष्ट, स्पीड जर जास्त होत असेल तर व्हिडिओची स्पीड तुम्ही थोडंसं कमी करून पाहू शकता. स्पीड कमी वाटत असेल तर व्हिडिओची स्पीड करून वाढवू शकता. ठीक आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, बरेच जण म्हणत आहेत की सर व्हिडिओ पाहताना ॲटोमॅटिकली खाली शब्दाचं तुमची जी काय ॲटोमॅटिकली शब्द आहेत ते जनरेट होत आहेत, त्याला तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या स्क्रीनला क्लिक करा आणि इथं कोपऱ्यामध्ये CC नावाचा एक शब्द आहे, याला तुम्हाला ऑफ करायचं आहे, बरोबर का नाही? ते ऑफ करा म्हणजे मी बोललेले जे काही शब्द आहेत ते ॲटोमॅटिकली जे जनरेट होत असतात ते कॅप्शन बंद होईल. ठीक आहे. या ठिकाणी पाचवा प्रश्न लिहून घ्या. अलीकडेच नवीन एक ऑपरेशन सुरू केलं होतं, ऑपरेशन ऑलिव्हिया. हे ऑपरेशन कोणत्या दलाने सुरू केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारतीय तटरक्षक दल, इंडियन कोस्टल गार्ड यांनी या ठिकाणी ऑपरेशन ऑलिव्हिया सुरू केलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं ऑपरेशन ऑलिव्हिया कुठे सुरू करण्यात आलं, तर सिंपल गोष्ट सांगतो, ओडिसा राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलं. ऑपरेशन ऑलिवा ओडिसा असं या ठिकाणी तुम्ही ट्रिकमध्ये लक्षात ठेवूया, बरोबर. ऑपरेशन ओडिसा, ऑलिव्हिया ओडिसा. ठीक आहे. तर ओडिसाच्या किनाऱ्यावरील ऑलिव्ह रिडले कासवांच्या प्रजनन आणि घरटी हंगामामध्ये त्यांचे संरक्षण करण्यासाठी 1980च्या दशकाच्या सुरुवातीला हे सुरू करण्यात आलं. दुसरा पॉईंट, विशेषतः गहिरमाथा समुद्रकिनारी आणि ओडिसाच्या जवळच्या किनारी भागामध्ये बेकायदेशीर ट्रॉलिंग रोखून या कासवांसाठी सुरक्षित घरटे सुनिश्चित करणे हे या ऑपरेशनच्या मागचं उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक डी, भारतीय तटरक्षक दलाने ऑपरेशन ऑलिव्हिया ओडिसा म्हणजेच ओडिसाच्या ठिकाणी सुरू केलेलं ऑपरेशन आहे. पुढचा प्रश्न, 2024चा क्रॉफर्ड फंड पदक कोणाला देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, कदमबोट सिद्दीक यांना या ठिकाणी 2024च्या क्रॉफर्ड फंड पदकाने सन्मानित करण्यात आलं आहे. हे कोण आहेत? एक प्रतिष्ठित कृषी शास्त्रज्ञ आहेत, शिक्षक आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेला न्यू कॅलेडोनिया हा कोणत्या देशाचा भाग आहे जिथे स्वातंत्र्याची त्यांनी मागणी केलेली आहे किंवा मागणी वाढत आहे? तर पर्याय क्रमांक बी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशातील हा एक ठिकाण आहे, भाग आहे न्यू कॅलेडोनिया, त्यांनी या ठिकाणी इंडिपेंडन्सची मागणी केलेली आहे. फ्रान्स ज्या देशाचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेच्या ग्रेल GRAIL GRAIL या मिशनने मोहिमेने चंद्राच्या विषमतेचे गूढ उकललेले आहे? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक ए NSSA म्हणजेच नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला 100% GRAIL या मिशनचा फुल फॉर्म विचारला जाणार. लिहून घ्या, gravity recovery and interior laboratory असा याचा फुल फॉर्म आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, 2011मध्ये केप कॅनावेरल येथून डेल्टा 2 रॉकेटद्वारे नासाने याला प्रक्षेपित केलं होतं. या मोहिमेमध्ये चंद्राची कक्षा आणि त्याची अंतर्गत रचना समजून घेण्यासाठी गुरुत्वाकर्षणातील सूक्ष्म बदलांचे मोजमाप करण्यात आलेलं होतं. कोणी या ठिकाणी हे लॉन्च केलं होतं मिशन? तर नासाने. नासाबद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहेत ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC America या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील जंगलामध्ये विस्टाडोम ट्रेन सेवा सुरू करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी UP, Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्यातील जंगलामध्ये विस्टाडोम ट्रेन सेवा सुरू करण्यात आली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेश सरकारने बहराईच जिल्ह्यातील कतरनियाघाट वन्यजीव अभयारण्याला पिलीभीतमधील दुधवा व्याघ्र प्रकल्पाशी जोडणारी विस्टाडोम कोच सेवा सुरू केलेली आहे. हा उपक्रम प्रवाशांना राज्याच्या नैसर्गिक सौंदर्यावर प्रकाश टाकताना एक रोमांचक वन्यजीव अनुभव देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी उत्तर प्रदेशबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, मिस वर्ल्ड स्पोर्ट्स चॅलेंजचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी एलिस रँडमा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एलिस रँडमा असं त्यांचं नाव आहे. हे जे काय किताब झाला होता, चॅलेंज झालं होतं, गचीबावली इंडोर स्टेडियम हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं मिस वर्ल्ड स्पोर्ट्स चॅलेंज आणि त्याच्यामध्ये सुवर्णपदक विजेता ठरले आहेत एलिस रँडमा असं त्यांचं नाव आहे. एस्टोनिया देशाला ते बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, नुकतेच प्रकाशित झालेले व्हाईट लिलीज नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तुम्हाला पुस्तकाच्या पृष्ठभागावरून तुम्हाला लगेच लक्षात येत असेल, विद्या कृष्णन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विद्या कृष्णन असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, माउंट लेओटोबी लाकी लाकी हा जो काही वोल्कॅनो आहे, ज्वालामुखी आहे, तो कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे 5.5 किलोमीटरपर्यंत जे काय ॲश असतात, राख असते, ती पसरल्याने इंडोनेशियामध्ये हाय अलर्ट जारी केलेला आहे. त्याच्यामुळे या माउंट लेओटोबी लाकी लाकी ज्वालामुखीबद्दल परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, JN1 हा जो काही प्रकार आहे तो कोणत्या रोगाचा नवीन प्रकार आहे? चिकनगुनिया, कोविड-19, स्वाईन फ्लू की डेंग्यू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं, काही चुकलं असेल तर ते करेक्शन करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.